लोणंद शहरामध्ये नगरपंचायतच्या काळात नो पार्किंग सुविधा राबवणं काळाची गरज आहे, ग्रामस्थांची मागणी. लोणंद येथे ग्रामपंचायत ते नगरपंचायत काळात नागरिकांच्या सुखसोयींसाठी प्रत्येक प्रभागात तसेच पुणे सातारा रोडवर नो पार्किंग सुविधा राबवणं काळाची गरज आहे. कारण सर्वत्र सर्वत्र सर्वच रोडवर फोर व्हीलर, टू व्हीलर, इतर वाहने जागा दिसली की लावण्याचे प्रकार, उद्योगधंदे सुरू आहेत. त्यामुळे वाहतुकीची कोंडी सातत्यानं पाहावयास मिळते. नगरपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे अनेक वेळा अपघात मालिका सर्वत्र पाहावयास मिळत आहे. यापुढे नगरपंचायतीच्या विभागानं प्रत्येक वाहनावर दंडात्मक कारवाई केली तर कायदा सुव्यवस्था अबाधित राहील. पादचाऱ्यांना रस्त्यावरून घरापर्यंत जाईपर्यंत जीव मुठीत धरून जावं लागतं, ही आजची शोकांतिका आहे. शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना घरी जाताना पालकांना सोबत मदत घ्यावी लागते. हे चित्र केव्हा बदलणार? नगरपंचायत याकडे लक्ष देईल काय, अशी अपेक्षा ग्रामस्थ करीत आहेत. विशाल क्रांती न्यूजसाठी दिलीप वाघमारे, लोणंद.